सर्व श्रोत्यांना नमस्कार. Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत प्रीतबंध या कथेचा भाग 7वा. मागील भागात लग्नाला 5 वर्ष होऊन देखील मूल होत नसल्याने विजयाचे अंतःकरण तीळ तीळ तुटत असते. आपणही आई व्हावे असे वाटत असताना सारिकाताई एक निर्णय घेतात. तो काय असेल ऐकू आजच्या भागात. आम्ही एक निर्णय घेतलाय. अनायासे सगळेच एकत्र आहोत तेव्हा सर्वांसमोर सांगावे अशी माझी इच्छा आहे, सारिकाताई म्हणाल्या. कसला निर्णय? आम्हाला कळू द्या तरी. बाजूलाच बसलेले त्यांचे यजमान संदेशराव म्हणाले. आम्हाला वाटते की वरदचे दुसरे लग्न करावे. मुलगी आमच्या पाहणीतली आहे. आमच्या मावस भावाची मुलगी गुणी आहे, सालस आहे. मुख्य म्हणजे तिला मूल होईल अशी आशाही आहे. वाटीतील खिरीचा आस्वाद घेत सारिकाताई म्हणाल्या. आई, त्यांचे बोलणे संपत नाही तोच वरद कडाडला. वरद, स्वतःच्या आईवर ओरडण्याची आपली रीत नाही. आधी आई काय म्हणत आहे ते पूर्ण ऐकून तर घ्या. संदेशराव त्याला शांतपणे म्हणाले. मला माफ करा बाबा, पण पुरे. हं मालकीनबाई, तुम्ही पुढे बोला. एका हाताने वरदला थांबवत त्यांनी बायकोला इशारा केला. वरद, तुमच्या मनाची अवस्था आम्हाला कळते. तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम आहे हेही आम्ही जाणतो. पण संसार केवळ प्रेमावर चालत नाही ना. तुमच्या वडिलांनी मोठ्या कष्टाने हा डोलारा उभारलाय. त्यांचे रक्त आटवले आहे. तुम्हीही मोठ्या नेटाने त्याचा विस्तार करत आहात. आम्हाला तुमचे खूप कौतुक आणि अभिमान आहे. पण पुढे काय? हा व्यवसाय, हा डोलारा पुढे कोणी चालवायचा? त्याला कोणी वारसदार हवा की नाही? की तुम्ही गेल्यानंतर हे सर्व वाऱ्यावर सोडून द्यायचे? तुमच्या बायकोला एखादं लेकरू असतं तर आमच्या मनात हा दुसऱ्या लग्नाचा विचार शिवलाही नसता. आता वाट पाहणे पुरे झाले. लवकरच तुमचे दुसरे लग्न झाले, मूल झाले की आम्ही डोळे मिटायला मोकळे. सारिकाताईंनी पूर्णविराम दिला. तुमचे बोलून संपले की आणखी काही सांगायचे आहे? संदेशराव बायकोकडे पाहत म्हणाले. झालंय. जेवणाचा आस्वाद घेत त्या म्हणाल्या. आता मालकीनबाई, तुम्ही माझं ऐका. तुम्हीच मला सांगा, तुम्ही लग्नाच्या किती वर्षानंतर आपल्या वरदला जन्म दिला? 5 वर्षानंतर. आणि म्हणूनच सुनबाईच्या लग्नाला 5 वर्ष होण्यापूर्वी आम्ही हा दुसऱ्या लग्नाचा विषय तरी कुठे काढला?
आमच्या आईंनीही आजी व्हायची 5 वर्ष वाट पाहिलीच की. तुम्ही त्यांच्या पुढच्या पिढीच्या, मग आणखी थोडी तग धरा ना. त्यांचा स्वर शांत होता. तुम्हाला काय म्हणायचं आहे? आम्ही आणखीन 10 वर्ष वाट पाहू आणि नंतर असेच नातवंडाचे तोंड न पाहता देवाघरी जाऊ? तुमच्या आईंनी आजी व्हायला 5 वर्ष वाट पाहिली कारण आम्ही दर वर्षाला गर्भार राहत होतो. देवाला ते मान्य नसावे म्हणून 3-4 महिन्यांनी गर्भपात व्हायचा. 3 वेळा असं घडल्यावर चौथ्या वेळी आम्ही वरदला जन्म दिला. सासूबाईंनी वाट पाहिली असे म्हणतात ना? हो, वाट पाहिली, कारण आम्ही दरवेळी पोटोशी राहायचो. त्यामुळे आम्ही कधीतरी आई होणार ही आशा होती. सुनबाईकडून तर अशी कुठलीच आशा नाही. मग आम्ही काय करायचं? संदेशरावांना निरुत्तर करत त्या म्हणाल्या. आई, वरदला काय बोलावे ते सुचत नव्हते. वरद, तुम्ही काळजी करू नका. आम्ही तुमची आई आहोत, वैरी नव्हे. तुमच्या दुसऱ्या लग्नानंतर आम्ही या सुनबाईंना घराबाहेर काढणार नाही आहोत. त्या इथेच राहतील. त्यांचा स्वर सौम्य होता. वरदने विजयाकडे पाहिले. टेबलला हात पकडून ती उभी होती. तिच्या संपूर्ण अंगाला कंपन सुटले होते. डोळ्यातून गळणारी आसवे आणि हाताची होणारी थरथर त्याच्या नजरेतून सुटली नाही. आई, आता बास. टेबलवर मूठ आपटून वरद उठला, उभा राहिला. त्याचा राग बघून विजयाची थरथर आणखीन वाढली. वरद, आई, हे मला तुम्हा दोघांनाही सांगायचे होते, पण ते अशा प्रकारे सांगावे लागेल असे वाटले नव्हते. विजयाचा हात घट्ट पकडत तो म्हणाला. काय बोलताय? त्यांच्याशी तो या शब्दात बोलेल असे वाटले नव्हते. मी आणि विजया मुंबईला जाणार आहोत. माझा मित्र तिथे स्पेशालिस्ट आहे. त्याच्याकडून दोघांचेही चेकअप करून घेणार आणि उपचार करणार आहोत. तो एका दमात म्हणाला. दोघांची तपासणी कशाला? दोष बायकांमध्ये असतो, पुरुषात नाही. त्या गरजल्या. का? मूल तर दोघांचं असतं, मग दोष एकट्या स्त्रीत कसा? तो उपरोधाने म्हणाला. वरद, तुम्हाला जे करायचे असेल ते करा, पण आमच्या बायकोसमोर तोंड सांभाळून बोलायचे. इतका वेळ शांत बसलेले संदेशराव काहीशा गुस्सात म्हणाले. मला माफ करा बाबा, पण माझ्या बायकोला काही बोललेले मलाही चालणार नाही. विजयाचा हात पकडून तिला आपल्या खोलीत घेऊन जात तो म्हणाला. बघितलं ना, त्या मुलीने कशी जादू केली आहे. आमच्याशी आजवर उलटून न बोलणारा वरद आज बायकोसमोर ओरडला. सारिकाताईंच्या डोळ्यात अश्रू होते.
मालकीनबाई, त्याने असे बोलायला नको होते, पण तुमचेही जरासे चुकलेच की. असं जेवताना हा विषय काढायची काय गरज होती? बघितलं ना, दोन्ही पोरं उपाशी राहिलीत. संदेशराव त्यांना हलक्या आवाजात म्हणाले. मी चुकीचे बोलले असेल, पण माझ्या भावनांचा त्यानेही विचार करायला हवा ना. त्या हुंदका देत म्हणाल्या. वरद, आईबाबांशी तुम्ही अशा शब्दात बोलायला नको होते. ते खूप दुखावले असतील. खोलीत गेल्यावर थरथरत्या आवाजात विजया म्हणाली. तू काळजी करू नकोस, ती माझी आई आहे. माझ्यावर जास्त दिवस नाही रागवू शकणार. विजू, मला तुझी काळजी वाटते ग. तू खूप हळवी आहेस. तुला कोणी काही म्हटलेलं मला सहन नाही ग होणार. तिचे डोळे पुसत तो म्हणाला आणि रडता रडता ती त्याच्या कुशीत विसावली. आई, मी ऑफिसला निघालोय. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे वरद सारिका त्यांच्या पायांना स्पर्श करत म्हणाला. खूप खूप मोठा हो. नेहमीप्रमाणे आशीर्वादासाठी उचललेले त्यांचे हात खाली आले आणि शब्द ओठातच विरले. त्यांचे असे वागणे त्याला सहन झाले नाही. तो तसाच भरल्या डोळ्यांनी निघून गेला. आई, स्वयंपाकघरातून हे पाहत असलेली विजया त्यांच्याजवळ आली. आई, तुम्हाला वाटते की माझ्यात काही दोष आहे? असेलही कदाचित, पण त्याची शिक्षा तुम्ही यांना नका ना देऊ. ती काकुळतीने म्हणाली. मी काय करायचे हे तू मला शिकवू नकोस. तिच्यासमोरून निघून जात त्या म्हणाल्या. आई, मी तुम्हाला वचन देते. देवघरात जळणाऱ्या समईवर हात ठेवून ती निर्धाराने म्हणाली. तिच्या तोंडून वचन हा शब्द ऐकताच त्या गरकन तिच्याकडे वळल्या. काय म्हणालीस? आई, तुम्ही इतकी वर्ष वाट पाहिलीत, आणखी काही वर्ष, किमान 2 वर्ष थांबा ना. या 2 वर्षात सुद्धा मी आई व्हायचे कुठलेच चिन्ह दिसले नाही तर मग खुशाल दुसऱ्या मुलीशी यांचा विवाह लावून द्या. माझं काहीच म्हणणे नसेल. उलट पक्षी मीच यांच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. मी तुम्हाला वचन देते. तुझ्यावर आम्ही का विश्वास ठेवावा? त्या म्हणाल्या. देवाला साक्षी ठेवून वचन देते, तुम्ही तेवढा विश्वास ठेवू शकता. तू लाख म्हणशील, पण वरदने तुला सोडायला हवं ना. त्यांच्यावर कसली जादू केली आहे कोणास ठाऊक. तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकून त्या त्यांच्या खोलीत निघून गेल्या.
आपण आवश्यक त्या सगळ्या तपासण्या केल्या आहेत. वहिनीच्या रक्तातील हिमोग्लोबिन थोडे कमी आहे, पण गोळ्यांनी ते वाढून जाईल. तेवढा काळजी करण्याचा तो विषय नाही आहे. या व्यतिरिक्त त्यांचे सर्वच रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. डॉक्टर नाडकर्णी रिपोर्ट्स बघत म्हणाले. तपासणीकरिता वरद आणि विजया मुंबईला आले होते. मग तरीसुद्धा कसली अडचण येते? अडचण आहे खरी, मात्र ती तुमच्यात नसून वरदच्या रिपोर्ट्समध्ये आहे. नाडकर्णी वरदकडे कटाक्ष टाकून म्हणाले. म्हणजे काय, मी कधीच बाप होऊ शकणार नाही असे तर नाही ना? वरद मनात घाबरला होता. अरे, मी असे कधी म्हणालो? तुझा स्पर्म काउंट जरा कमी आहे, म्हणजे तू बाप होणारच नाहीस असं नाहीये. आपण योग्य ट्रीटमेंट सुरू करूया. गुण यायला काही महिने जाऊ द्यावे लागतील, पण फायदा होईल. डॉक्टर, तुम्ही खात्रीने सांगताय? वहिनी, मी 100% तर खात्री देऊ शकत नाही, पण 90% मात्र देतो. उरलेली 10% आपण देवावर सोडूया. आपले आशावादी असणे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे. नाडकर्णी तिला स्मित करून म्हणाले. क्रमशः. lekhika डॉक्टर वृंदा. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.